जालना जिल्ह्यात संततधार पाऊस, शहरातील बोरवेलचे पाणी वाढल्याने नागरिक सुखावले, शेतकऱ्यांनाही दिलासा. जालना जिल्ह्यामध्ये मागील तीन दिवसापासून संततधार पावसाने हजेरी लावल्याने संपूर्ण परिसरामध्ये हवामानात बदल जाणवू लागला आहे. विशेषतः जालना शहरामध्ये अनेक भागातील बोरवेलचे पाणी वाढल्याने नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असल्याने काही नागरिकांनी सांगितले. शहरातील बऱ्याच बोरवेलचे पाणी कमी झाल्यामुळे नागरिकांची चिंता वाढली होती. मात्र या आठवड्यामध्ये समाधानकारक पाऊस झाल्याने बोरच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. यामुळे शहरातील पाणी टंचाईची समस्या काही प्रमाणात कमी होण्यास मदत झाली आहे. दुसरीकडे पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांना जीवनदान मिळाले असून खरीप हंगामासाठी आवश्यक असणारा दमदार पाऊस या आठवड्यात पडल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य उमटले आहे. गेल्या काही महिन्यांपासून कमी पावसामुळे शेतकरी वर्ग चिंतित होता. मात्र या संततधार पावसामुळे जमिनीत ओलावा निर्माण झाला असून पेरण्या पूर्ण झालेल्या पिकांना जोर मिळण्यास सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील विविध भागांमध्ये अजूनही पाऊस सुरूच आहे. असे असले तरी जिल्ह्यात काही ठिकाणी मात्र अतिमुसळधार पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.